माझा एक मित्र बऱ्याच दिवसापासून आजारी होता. अनेक प्रकारचे दवाखाने केले, अनेक प्रकारचे मेडिकल खाल्ले, अनेक प्रकारच्या गोळ्या खाल्ल्या, परंतु आजार काय बरा होत नाही. मग त्याने मला काल सहज फोन केला आणि एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की महाराज, मला नवरात्रीचा उपवास करायचा आहे, देवीची भक्ती करायची आहे, मी नवरात्रीचा उपवास करू शकतो का? मी म्हणलं हरकत नाही, नवरात्रीचा उपवास कोणी करू शकतं. परंतु त्याने पुन्हा प्रश्न विचारला, महाराज नवरात्रीच्या उपवासामध्ये मी ज्या गोळ्या खातो, जे मेडिकल खातो, जे औषध खातो, हे खाल्ल्यानं चालेल का? किंवा नवरात्रीच्या उपवासामध्ये या गोळ्या औषधं खाल्ल्याने, मेडिकल खाल्ल्याने माझा उपवास मोडेल का? ही भीती माझ्या मनामध्ये आहे, तर मग मी उपवास करू का नको? तर मग त्या प्रश्नाचं उत्तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे. मंडळी, प्रश्न अगदी साधा आहे. काय प्रश्न आहे की नवरात्रीच्या उपवासामध्ये गोळ्या औषधं मेडिकल खाल्ल्यावर उपवास मोडतो का? साधा प्रश्न आहे, परंतु उत्तर अत्यंत मार्मिक आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला याचं उत्तर देणार आहे. तुम्ही आजारी असाल आणि तुम्हाला जर नवरात्रीचा उपवास करायचा असेल आणि तुमच्याकडे गोळ्या मेडिकल औषध चालू असेल तर याने उपवासावर काही फर फरक पडतो का, काही परिणाम पडतो का, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. विनंती आहे हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आजारी लोकांनी तर हा व्हिडिओ अवश्य बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे की नवरात्रीच्या उपवासामध्ये गोळ्या औषधं मेडिकल घेतलं तर चालेल का? तर सगळ्यात अगोदर आपण उपवास म्हणजे काय हे जाणून घेऊया. बघा, मराठी व्याकरणाच्या दृष्टीने उपवासाचा जर आपण अर्थ काढला तर त्याचा संधी विग्रह बघा. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे जवळ राहणे. उपवास म्हणजे जवळ राहणे. आता उपवास अनेक देवतांचा केला जातो, अनेक उपास्य देवतांचा केला जातो. मग आता या नवरात्रामध्ये आपण देवीचा उपवास करतो. मग देवीचा उपवास करणे म्हणजे काय, तर देवीच्या सदैव जवळ राहणे, देवीच्या सानिध्यात राहणे, असा त्याचा मराठी व्याकरणाच्या दृष्टीने अर्थ होतो. परंतु अलीकडच्या काळात उपवास या शब्दाचा अर्थ लोकांनी काय केलाय की उपवास म्हणजे साबुदाणा खिचडी खाणे, एक टाइमच जेवण करणे, संध्याकाळच्या उपवास सोडणे, सकाळी द्वादश सोडणे, किंवा आहार भक्षण न करणे, जेवण न करणे, फराळाच्या पदार्थावर राहणे, फलाहार भक्षण करणे, अशा पद्धतीचा उपवास या शब्दाचा अर्थ अलीकडच्या काळात लोकांनी केलेला आहे. परंतु असू द्या, महत्त्वाचा विषय आहे की गोळ्या औषधं मेडिकल उपवासाच्या दिवशी घेतल्या तर चालतील का, हा प्रश्न, याचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उपवासाला गोळ्या औषधं घेतात का? तर पहिली गोष्ट आपल्याला शास्त्राच्या अगोदर एक गोष्ट सांगतो की जी सर्वसामान्य आहे.
बघा, उपवास हा नेमका करावा कोणी? जर आजारी व्यक्तीला जर करायची इच्छा झाली असेल तर त्यांनी त्या गोळ्या औषधं घेतल्या पाहिजे का? तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की ज्या आपण मेडिकल खातो, ज्या गोळ्या खातो, ज्या औषधी खातो, त्या गोळ्या आणि औषधी मेडिकल ह्या विज्ञानाच्या सायन्सच्या प्रक्रियेतून बनतात. आणि विज्ञानाच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच अशा गोष्टी असतात. आता बघा, मेडिकलमध्ये काही गोळ्या अशा असतात की ज्या गोळ्यामध्ये मांस टाकलेलं असतं, काही गोळ्यांमध्ये जनावरांची चरबी टाकलेली असते, काही गोळ्यांमध्ये जनावरांचं लिक्विड टाकलेलं असतं. म्हणजे काय, थोडक्यामध्ये काही गोळ्या मांसाहारी आहेत, त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण जास्त असतं. आणि मग अशा काही गोळ्यामध्ये घटक असतात, औषधामध्ये मेडिकलमध्ये काही घटक असतात की ज्या घटकामुळे आपल्याला उपवास घडत नाही, आपला उपवास मोडतो. त्याच्यामुळे तत्पूर्वी पहिली एक गोष्ट लक्षात घ्या की गोळ्या मेडिकल खाल्ल्याने आपला उपवास मोडतो, म्हणून उपवासाच्या काळात आपण गोळ्या औषधं खाऊ नये. ज्यांना असं वाटत असेल की मला उपवासाचं फळ भेटावा, उपवास चांगल्या पद्धतीने मला घडावा, तर त्यांनी उपवासाच्या दिवशी नवरात्रामध्ये गोळ्या औषधी खाऊ नये. पण याला एक अपवाद आहे. काय अपवाद आहे? जर एखाद्या माणसाचा आजार जर गंभीर स्वरूपाचा असेल आणि त्या आजारावर गोळ्या खाल्ल्याशिवाय त्याला गत्यंतरच नाही, त्याला पर्यायच नाही, मग त्या व्यक्तीने मात्र गोळ्या खाल्ल्या पाहिजे. आता एखाद्या माणसाला रक्त पातळ होण्याच्या गोळ्या असतात, काही लोकांना बीपीच्या गोळ्या असतात, काही लोकांना शुगरच्या गोळ्या असतात. मग त्या लोकांनी त्या गोळ्या खाणं खूप गरजेचं आहे. कारण जान हे तर जहा आहे. म्हणजे काय, स्वामी विवेकानंदांना सांगितलं ना, शरीर माध्यमम खलु धर्म साधनम, म्हणजे शरीर हे ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे, शरीरामुळे ईश्वर प्राप्ती करता येते. मग जर हे शरीरच बरोबर नाही तर मग काय उपयोग आहे? मग ते तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझी पांडुरंगा. म्हणजे हे शरीर अत्यंत महत्त्वाचं आहे, शरीर जोपासणं काळाची गरज आहे. मग ज्या लोकांना उपवास करायचा असेल आणि त्यांना काही गंभीर स्वरूपाचा आजार असेल तर त्यांनी गोळ्या औषधं खाल्ली तर चालतील. पण विनाकारण सर्दी आहे, ताप आहे, खोकला आहे आणि उपवासाच्या दिवशी त्याने गोळ्या खाल्ल्या, औषधं खाल्ले, मेडिकल खाल्लं तर त्या व्यक्तीचा उपवास मोडतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, प्रामुख्याने उपवास या शब्दाचा अर्थ काय आहे? देवाच्या सदैव जवळ राहणे. मग जर उपवास करायचा असेल तर सतत माणसाने नामस्मरण केलं पाहिजे, सतत माणसाने देवाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, हा खरा उपवास असतो. त्याच्यामुळे सर्व मित्रांना माझी विनंती आहे, नवरात्रातला उपवास तुम्ही आवर्जून करा. पण जर तुम्हाला काही गंभीर स्वरूपाचा आजार असेल तर तुमच्या नैमित्तिक गोळ्या मेडिकल तुम्ही घेऊ शकता, त्याला कुठलाही प्रकारची बाधा होणार नाही. परंतु ज्यांना काहीच आजार नाही आणि क्षुल्लक कारणामुळे जर गोळ्या मेडिकल खात असतील तर कृपया त्यांनी खाणं टाळावं आणि नवरात्रीचा उपवास करावा. तर मंडळी, या प्रश्नाचं उत्तर कसं वाटलं आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.